वसंत ऋतू लागताच गोंदियात फुलला पिवळा पळस. रंगपंचमीच्या पर्वावर बहरली पळसाची झाडे फुलांनी. पळसाला पाने तीनच नव्हे तर तीन रंगाची फुलंसुद्धा. पळसाच्या फुलांचा रंगाचा वापर रंगपंचमीला. वसंत ऋतू लागताच गोंदियात पिवळ्या पळसाला फुलं यायला सुरुवात झाली आहेत. मात्र पिवळ्या रंगाचा पळस फूल क्वचितच पाहायला मिळतो. तर कुठे आहे हा पिवळा पळस आणि कशासाठी या पळसाचा आणि फुलांचा उपयोग होतो ते पाहूया. पळसाला पाने तीन ही म्हण आपण नेहमीच ऐकतो, मात्र या पळसाला तीन रंगाची फुलं देखील येतात. नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या गोंदिया जिल्ह्यात विविध प्रजातीची दुर्मिळ वृक्ष असून याच वृक्षांवर लाखो पशुपक्ष्यांचा अधिवास तर असतोच. दुर्मिळ वृक्षांचा संवर्धन व्हावा आणि त्यांची माहिती भावी पिढीला देखील या दृष्टिकोनातून गोंदियाचे तत्कालीन जिल्हाधिकारी अभिमन्यू काळे यांनी दुर्मिळ प्रजातीच्या वृक्ष संगोपनाचा संदेश देण्यासाठी दुर्मिळ वृक्षाचा शोध घेत गोंदिया जिल्ह्यात देखील पिवळा आणि पांढरा पळस आहे हे शोधून काढलं. आज पिवळ्या पळसाची फुले आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळाली. होळीच्या सणात या फुलांपासून तयार होणाऱ्या रंगाला आणि गुलालाला होळीनिमित्त मोठी मागणी असते. तर आज या पिवळ्या आणि संत्री पळसाच्या फुलांचा आनंद घेण्यासाठी मनुष्यच नाही तर पशुपक्षी देखील या झाडांवर आपल्या चोचीने फुलातील अर्क ओढून आपलं पोट भरताना दिसत आहे. तर याच वाढलेल्या फुलांपासून बचत गटातील महिला होळीनिमित्त सेंद्रिय रंग करत असून या रंगांना बाजारात देखील मोठी मागणी आहे. एवढंच नव्हे तर रंगपंचमीला कृत्रिम रंगाचा वापर करतात, मात्र पळसाच्या फुलापासून तयार करण्यात आलेला नैसर्गिक रंग खरंच फायदेशीर असल्याचं रंगोत्सवात नागरिकांनी नैसर्गिक रंगाचा वापर करायला हवा.
कास्तकार आहो आणि हे पळसाचे जे झाडं आहे ते आमच्या जिल्ह्यामध्ये 4-5च झाडं आहे. बोदल कसा आणि गोंदियामध्ये गौशालामध्ये. तर ह्या पळसाच्या फुलाचं खूप महत्त्व आहे, काऊन की वर्षामध्ये 2 वेळाचे फुलं लागतात आणि जे आपल्याला होळीमध्ये इको फ्रेंडली जे आपल्याला होळीचे कलर करायचे आहे, तर या फुलांना आम्ही आता वेचायसाठी आलो आहोत. तर हे फुलं वेचून सन्या आम्ही आता याला वाळवून सन्या गुलाल अजून कलर करून आणि याला मार्केटमध्ये खूप चांगल्या भावामध्ये आम्ही याला विकून, कारण का या पळसच्या फुलाची आमच्या जिल्ह्यामध्ये खूप जास्त प्रमाणात वाढ तर नाही आहे, पण 7-8 झाडं आहे इथं आणि त्या 7-8 झाडाचं प्रत्येक फूल वेचून सन्या आम्ही कलर करून सन्या मार्केटमध्ये नेऊन सन्या खूप चांगल्या भावामध्ये आम्हाला पळसाच्या फुलाचा भाव मिळतात. कलर आणि गुलाल इको फ्रेंडलीसाठी वापरण्यामध्ये मदत मिळते.
सांगायचे असे झाले की आता होळी आलेली आहे आणि उद्या एक दोन दिवसामध्ये होळी येणार आहे आणि लोक गावखेड्यातील लोक हे नैसर्गिक कलरकडे म्हणजे जास्त वळलेले असतात. तर आमच्या गावामध्ये सुद्धा पिवळा आणि केसरी कलरचे हे झाडं आहेत आणि जिल्ह्यामध्येच नव्हे तर राज्य विदर्भामध्ये हे झाडे दुर्मिळ असल्यामुळे लोक ह्या झाडांना पाहायला येतात. या अगोदरही या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय काळे साहेब सुद्धा आलेले होते आणि संबंधित शेतकऱ्याला सांगितले होते की बाबा ह्या झाडाला कापायचे नाही, कारण हा जो झाड पिवळा झाड आहे हा जिल्ह्याबरोबरच म्हणजे दुर्मिळ झाड असल्यामुळे यांना काटण्याची मनाई केलेली होती त्यांनी सुद्धा. आणि या झाडाला त्यांनी वाचवण्याचे संबंधित शेतकऱ्याला सांगितलेले होते. आणि या पिवळ्या फुलाचे यांना वारून सरी कलर वगैरे खेळत असतात.
Bureau report, SBN Marathi, Gondia.